दिनांक 22 मे 2025, पाचवी पुण्यतिथी. स्वर्गीय आमचे आप्पा शंकरय्या ईरय्या स्वामी यांना विनम्र अभिवादन. Satyavijay News channel संपादक श्री मल्लय्या स्वामी यांच्याकडून व संपूर्ण स्वामी परिवाराकडून विनम्र अभिवादन. 5 वर्ष झाले तुमची आठवण नेहमी आम्हाला येते आणि तुम्ही आम्हाला जे चांगले संस्कार व ज्ञान दिल्यामुळे आम्हाला तुमची आठवण नेहमी प्रत्येक क्षणी येते आणि आम्ही तुम्हाला कधीच विसरू शकत नाही. आमच्या मनात कायम तुमची आठवण येत असते. प्रत्येक वेळी, प्रत्येक दिवशी तुमची आठवण आम्हाला खूप खूप येते. देवाचे व तुमच्या दर्शन घेतल्याशिवाय मी घराच्या बाहेर पडत नाही. यासाठी संपूर्ण दिवस गोरगरीब गरजू लोकांसाठी उपयोगी पाडते. हेच माझे भाग्य आहे. तुमचे आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी राहू द्या अशी मी प्रार्थना करत आहे. आपले दोन्ही मुले मल्लय्या व कल्लय्या यांना आपले आशीर्वाद नेहमी पाठीशी राहू दे व तुमची नातवंडे यांना सुद्धा खूप खूप आशीर्वाद आपल्याकडून मिळावे अशी आम्ही प्रार्थना करत आहे. Satyavijay News, Shri Mallayya Swami.